जय जय राम कृष्ण हरी, जय रे जय राम कृष्ण हरी. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगः समाचरः. स्वधर्माप्रीत्यर्थ कर्मा वाचून दुसरे कर्म लोकांना बंधनाला कारण होते, त्याकरिता हे अर्जुना कर्मफलाविषयी अनासक्त होऊन कर्म कर. श्रीमद भगवद्गीतेच्या तिसरा अध्याय जो कर्मयोग, त्यातील नववा अध्याय आहे. त्यातील तिसऱ्या अध्यायातील नववा श्लोक आहे. यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबंधना तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संग समाचर. स्वधर्माप्रीत्यर्थ कर्मा वाचून दुसरे कर्म लोकांना बंधनाला कारण होते, त्याकरिता हे अर्जुना कर्मफलाविषयी अनासक्त होऊन कर्म कर. या संदर्भात ज्ञानेश्वर माऊली या श्लोकाचा अनुवाद केला आहे. स्वधर्म जो बापा तोची नित्य यज्ञ जाणपा, म्हणून निवर्तता तेथ पापा संचारू नाही. हा निज धर्म जै सांडे कुकर्मी रती घडे, तैची बंधू पडे संसारिको. म्हणून स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञ याजन, जो करी तया बंधन कहीच नाही. हा लोकू कर्मे बांधिला जो परतंत्रा भूतला, तो नित्य यज्ञाते चुकला. म्हणून या <clears throat> म्हणून अरे बाबा, आपला जो धर्म आहे तोच नित्य यज्ञ होय असे समज. म्हणून त्याचे आचरण करीत असताना त्यात पापाचा शिरकाव होत नाही. हे स्वधर्माचरण सुटले म्हणजे वाईट कर्माच्या ठिकाणी आसक्ती उत्पन्न होते आणि तेव्हाच त्या वाईट कर्मे करणाऱ्या पुरुषास संसार बंध प्राप्त होतो, म्हणजे बंधनात पडतो. म्हणून स्वधर्माचे आचरण करणे हेच नित्य यज्ञ याजन करण्यासारखे होय. जो असे स्वधर्माचरण करतो तो केव्हाच बंधात पडत नाही. स्वधर्म म्हणजे काय? स्वधर्म ही एक संज्ञा आहे.
जी हिंदू धर्मात एखाद्या व्यक्तीचे कर्तव्य त्याचा सामाजिक व दर्जा, वर्ग, जात किंवा नैसर्गिक स्वभावानुसार नियुक्त करते, ज्याचे त्याने पालन केले पाहिजे. धर्माने लोकांचे समर्थन केले जाते, तो आधार देतो आणि एकत्र ठेवतो म्हणून त्याला धर्म म्हणतात. जे अस्तित्व टिकून ठेवते तोच धर्म होय. हे लोक आपल्या नित्ययज्ञाला चुकले म्हणून कर्माने बंद होऊन परतंत्र अशा देहाच्या अधीन झाले. अर्जुना, याच संबंधाची तुला एक गोष्ट सांगतो. ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली तेव्हा सहयज्ञा प्रजा सृष्टा पुरोवाच प्रजापती अनेन प्रसविष्यध्वं यशवोस्त्विष्ट कामधूक. पूर्वी ब्रह्मदेव सह यज्ञासह वर्तमान प्रजा उत्पन्न करून म्हणाला की या यज्ञाच्या योगाने तुम्ही आपली अभिवृद्धी करून घ्या, हा तुमच्या इष्ट कामना पूर्ण करील. तेव्हा नित्ययज्ञासहित सर्व प्राणी त्याने उत्पन्न केले. परंतु यज्ञ म्हणजे कर्म सूक्ष्म असल्यामुळे ते प्राणी आपल्या कर्तव्य कर्मांना मुळीच जाणत नव्हते. त्यावेळी प्राण्यांनी ब्रह्मदेवाला विनंती केली की देवा, या लोकात आम्हाला आधार काय? तेव्हा ब्रह्मदेव लोकांना म्हणाला, तुम्हाला वर्णानुसार असा हा स्वधर्मच आम्ही सांगितला आहे, याचे आचरण करा, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा आपोआप पूर्ण होतील. याशिवाय तुम्हाला आणखी व्रते व नियम करण्याची जरुरी नाही, शरीराला पीडा देण्याची जरुरी नाही व दूर कोठे तीर्थाला जाण्याचे कारण नाही. योग वगैरे साधने, कामनायुक्त आराधना अथवा तंत्रमंत्र इत्यादिकांचे अनुष्ठान कदाचित कराल तर करू नका. स्वधर्म सोडून अन्य देवतास भजावयाचे कारण नाही. हे सर्व करण्याचे मुळीच कारण नाही. तुम्ही सहजगत्या प्राप्त झालेल्या स्वधर्माचरणरूप यज्ञ करावा. ज्याप्रमाणे पतिव्रता आपल्या पतीला एक निष्ठेने भजते, त्याप्रमाणे तुम्ही मनात कोणताही हेतू न धरता याचे आचरण करा. अशा रीतीने तुम्हाला हाच एक स्वधर्मरूपी यज्ञ आचरण करण्यास योग्य आहे. याप्रमाणे सत्यलोकांचा अधिपती ब्रह्मदेव म्हणाला, स्वधर्माचे जर आचरण कराल तर हा धर्म कामधेनूप्रमाणे इच्छा पुरविणारा होईल. मग लोक हो ही स्वधर्मरूपी कामधेनू तुम्हाला नेहमी केव्हाही सोडणार नाही. धारयती इति धर्म. वेद पुराणे आणि धर्मग्रंथामध्ये याचा शाब्दिक अर्थ पाहिला तर हा आहे की जो धारण करण्यायोग्य आहे तोच आपला धर्म आहे. आणि स्वधर्म म्हणजे उचित आणि धर्म कायदा कर्तव्य जी हिंदू धर्मात एखाद्या व्यक्तीचे कर्तव्य त्याच्या सामाजिक वर्ग, जात किंवा नैसर्गिक स्वभावानुसार नियुक्त करते, ज्याचे त्याने पालन केले पाहिजे. धर्माने लोकांचे समर्थन केले जाते. त्या धर्माचे स्वधर्मरूपी धर्माचे आचरण तुम्ही करा. कामधेनू तुम्हाला नेहमी सोडणार नाही. देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेय परमवाप्स्यत. याच्या योगाने तुम्ही देवांना संतुष्ट करा, म्हणजे ते देव तुमच्यावर संतुष्ट होऊन तुमची समृद्धी करतील. परस्परांची अभिवृद्धी करणारे तुम्ही संस्कृत प्रकारचे कल्याण प्राप्त करून घ्याल. कारण या धर्माच्या आचरणामुळे सर्व देवतांना आनंद होईल आणि मग त्या देवता तुम्हाला इच्छिलेले विषय देतील. तुम्ही देवता ते भजाल, देव तुम्हा तुष्टविल, ऐशी परस्परे घडेल प्रीती जेथ. या स्वधर्म पूजा पूजिता देवता गणा समजता योगक्षोम निश्चिता करिता तुमचा. तेथ तुम्ही जे करू म्हणाल ते आपैसे सिद्धी जाईल, वांछितही पुरेल मानसीचे. वाचा सिद्धी पावाल, आज्ञापक व्हाल, म्हणिये तुमते मागतील महारुद्धी. तुम्ही देवाचे आराधन कराल आणि देव तुमच्यावर प्रसन्न होतील अशी एकमेकावर जेव्हा प्रीती घडेल तेव्हा तुम्ही जे करू म्हणाल ते सहजच सिद्धीत जाईल आणि मनातील इच्छित गोष्टी पूर्ण होतील. तुम्ही बोलाल ते खरे होईल आणि तुम्ही आज्ञा करणारे व्हाल. तुम्हाला आपली काय आज्ञा आहे म्हणून महारुद्धी विचारतील. जसे ऋतुपती वसंताच्या दारात वनशोभा ज्याप्रमाणे फळभार व सौंदर्यासह निरंतर सेवा करते. इष्टान भोगान्निवो देवा दास्यन्ते यज्ञ भाविताः तैर्दत्तान प्रदायोभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव सह.
यज्ञाने संतुष्ट केलेले देव तुम्हाला इष्ट भोग देतील. त्यांनी दिलेल्या वस्तूचा त्यांना न देता जो भोग घेतो तो चोरच होय. यावर माऊलींनी विश्लेषण केलेले आहे. तैसे सर्व सुखे सहित दैवची मूर्तिमंत येईल देखा काढत तुम्हा पाठी. पाय त्याप्रमाणे सर्व सुखास मूर्तिमंत दैवतच तुमच्या मागे शोध काढीत येईल. अशा रीतीने बाबांनो, जर तुम्ही एकनिष्ठपणाने स्वधर्माचे आचरण कराल तर सर्व भोगांनी संपन्न होऊन तुम्ही निरीच्छ व्हाल. उलट पक्षी सर्व संपदा प्राप्त झाली असता जो विषयांच्या गोडीला लुब्ध होऊन उन्नत इंद्रिये जसे सांगतील तसे वागतो, यज्ञाने संतुष्ट होणाऱ्या तेव्हा देवांनी जी ही पूर्ण संपत्ती दिली आहे त्या संपत्तीच्या योगाने म्हणजे स्वधर्मरूप मार्गाने जो परमेश्वरास भजणार नाही, जो अग्नीच्या मुखात हवन करणार नाही अथवा देवाचे आराधन करणार नाही किंवा योग्य वेळी ब्राह्मणांना भोजन देणार नाही, अग्निमुखी हवन न करील देवता पूजन, प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणाचे विमुख होईल, गुरुभक्ती आदरून करील अतिथी संतोषुने देईल ज्ञाती या पुलिये. ऐसा स्वधर्म क्रिया रहितु आथिलेपणे प्रमत्तु केवळ भोगासक्तु होईल. जो जो गुरुभक्तीला पाठपुरा होईल, अतिथीचा मान करणार नाही व आपल्या जातीला संतोष देणार नाही, अशा रीतीने जो आपल्या धर्माचे आचरण टाकून आणि संपन्नतेने उन्नत होऊन केवळ भोगामध्ये गढून जाईल, मग त्याला फार मोठा धोका आहे. तो असा आहे की त्याच्याजवळ असलेले सर्व ऐश्वर नाहीसे होईल. हे पहा, मिळविलेले भोग सुद्धा त्याला भोगावयास वेळ मिळणार नाही. मग तया पाओ थोरू आहे, तेने जे हातीचे सकळ जाये, देखा प्राप्तही न लाहे भोग भोगू. तैसे गतायुषी शरीरी चैतन्य वासू न करी, का निदैवाचा घरी न राहे लक्ष्मी. तैसा स्वधर्म जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला. जैसा दीपासवे हरपला प्रकाश जाय.
तैशी निज वृत्ती जेथ सांडे तेथ स्वतंत्र ते वस्ती न घडे. ऐका प्रजा हो हे पुढे विरंची म्हणे. म्हणून स्वधर्मू जो सांडील तया ते काळू दंडील. चोरू म्हणून सर्वस्व हरी सर्वस्व तयाचे, चोरू म्हणून हरिल सर्वस्व तयाचे. म्हणून आपला जो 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 धर्म टाकील त्याला यमधर्म शिक्षा करील व तो केवळ चोर आहे असे समजून त्याचे सर्वस्व हिरावून घेईल. मग सकळ दोष भवते गिवशोनी घेती तया ते. रात्री समयी स्मशानाते भूते जैशी तैशी त्रिभुवनीची दुःखे आणि नाना विधे पातके दैन्य जात तितुके तेथेची वशे. म्हणून निजवृत्तीने हे न संडावी इंद्रिये बरुळो नेदावी. असे प्रजा ते शिकवी चतुराननु. जैसे जळचरा जळ सांडे आणि तत्क्षणी मरण मांडे हा स्वधर्म तेने पाडे विसंबो नये. म्हणून तुम्ही समस्ती आपुला आलिया कर्मी उचिती निरत व्हावे पुढत पुढती मनी पत असे. ज्याप्रमाणे माशांना पाण्याचा वियोग झाला की त्या क्षणी मरण येते, त्याप्रमाणे स्वधर्माचरणाच्या त्यागाने मनुष्याचा नाश होतो. म्हणून त्याने ह्या स्वधर्माला सोडू नये. म्हणून तुम्ही सर्वांनी आपापल्या विहित कर्माचरणाप्रमाणे तत्पर असावे, हेच ब्रह्मदेवाने प्रजेला वारंवार सांगितले. गोपाल कृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वर भगवान की जय, श्री कृष्ण.